छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं, आम्ही कुणीही असू द्या, कुठल्याही विचाराचे, आम्ही राजांच्या अशा अवमानामध्ये तडजोड सहन करणार नाही, स्वीकारणार नाही आणि जो कोणी विकृत असेल त्याला सुट्टी पण देणार नाही. शिवाजी महाराज हे युगपुरुष आहेत, वैश्विक राजे आहेत. त्या राजांची बदनामी करताना तो विचारच तुमच्या मेंदूमध्ये कसा काय येऊ शकतो? तो मेंदू ठेचला पाहिजे, ही खरी विकृती आहे. आज पोलिसांना अश्रुधुराच्या त्या नळकांड्या फोडाव्या लागतात, गोळीबार करावा लागतो, जमाव पांगवण्यासाठी संघर्ष करावा लागतो. शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये दारू पेलाय म्हणून तू काही करणार? कुणी पाजली त्याचा मास्टर माइंड सुद्धा शोधला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च आहेत. आम्हाला शिवाजी महाराजांपेक्षा कुणीही मोठा नाही. हा महाराष्ट्र शिवाजी महाराजांचा आहे. कुळवाडी कुळभूषण भोजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं ना तर जय आपोआप 12 हत्तीचं बळ देणार आमच्या मनातून येतं. त्या शिवरायांच्या महाराष्ट्रात, शिवप्रेमींच्या महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा अपमान होतो. कारण काहीतरी भयानक सांगतात, भलतीच सांगतात. महाराष्ट्रात राहून शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अवमान करण्याची हिंमत कशी होते ह्या नालायकांची? हे स्वराज्य कुणासाठी निर्माण केलंय शिवाजी महाराजांनी? शिवाजी महाराजांनी कधी रयतेची जात धर्म बघितला नाही, प्रत्येकाला संरक्षण दिलं, रक्षण केलं. त्या शिवाजी महाराजांना तुम्ही तुमच्या घाणेरड्या राजकारणासाठी, तुमच्या घाणेरड्या विचारासाठी, धार्मिक विद्वेषाच्या घाणेरड्या राजकारणामध्ये तुम्ही राजाच्या पुतळ्याची विटंबना करणार, तेही पुणे जिल्ह्यात, तेही दौंडमध्ये आणि तेही पवित्र मंदिर परिसरात मध्ये जिथं शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अवमान करणारी विकृती कुणीही असू द्या, ती ठेचली आणि गाडलीच पाहिजे. कायद्याने यांना कठोर शासन झालं पाहिजे. का जाणीवपूर्वक धार्मिक विद्वेष पसरवला जातोय? का धर्माधर्मात, जाती जातीत विष कालवलं जातंय? काय बिघडवलंय तुमचं महापुरुषांनी त्यांच्या विचारांनी आणि त्यांच्या पुतळ्यांनी सुद्धा? महाराष्ट्रात महापुरुषांचे पुतळे हे नुसते पुतळे नाही, ते विचार बोलतात, सांगतात, दाखवतात आणि त्यांच्या विचारांचा जागर प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये झालाय. अहो, शिवाजी महाराजांनी किती सोसलंय, किती भोगलंय, स्वराज्य कसं घडवलंय, दररोज मावळ्यांचं रक्त सांडलेलं आणि मावळ्यांनी ताकदीनं लढाई लढून शत्रूचं रक्त सांडलेलं पाहिलंय.
त्या शिवाजी महाराजांनी पुढे मागं न पाहता प्रत्येकाच्या शेतातल्या शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाचं संरक्षण केलं, शत्रूच्या स्त्रियांचं संरक्षण केलं. त्या राजाच्या पुतळ्याची बदनामी करता अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे, संतापजनक आहे. आणि कोण आहे तो धर्मांध जातीवादी? आणि तो त्याच ह्याचा का असू शकतो? दारू पेलाय म्हणून तू काही करणार? कुणी पाजली त्याचा मास्टर माइंड सुद्धा शोधला पाहिजे. आज पोलिसांना अश्रुधुराच्या त्या नळकांड्या फोडाव्या लागतात, गोळीबार करावा लागतो, जमाव पांगवण्यासाठी संघर्ष करावा लागतो शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये. अरे लाजा वाटू द्या, ज्या राजांमुळं तुम्ही जिवंत आहे, जगताय, त्या राजाच्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही राजांच्या पुतळ्याची बदनामी करता. महाराष्ट्र तुम्हाला कधी माफ करणार नाही, लक्षात ठेवा. पण हे महाराष्ट्रातच का होत आहे? या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र मानला जातो. या पुणे जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. या पुणे जिल्ह्यात छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला. या पुणे जिल्ह्याने दोन या स्वराज्याला छत्रपती दिले. त्या पुण्यात महाराजांच्या पुतळ्याचा अवमान व्हावं, मनाला वेदना होतात. आणि गुन्हेगाराला जात धर्म नाही, ही विकृती आहे. का महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातच राहून खोटा इतिहास लिहिला जातो, चुकीचा इतिहास सांगितला जातो, खोटा इतिहास पेरला जातो, बदनामीकारक इतिहास प्लांट केला जातो? हे होतंय म्हणून शिवप्रेमी म्हणून तुम्हाला आम्हाला संघर्ष करावा लागतो. आणि धार्मिक विष पसरून तुम्हाला किती सामाजिक तेढ निर्माण करायचे? माणसा माणसामध्ये माणूस ठेवा. एका व्यक्तीच्या चुकीच्या एखाद्या कृतीमुळे अख्खा समाज बदनाम केला जातो, भरडला जातो. आणि आंदोलन करणारी कुणी पण असू द्या, पोलीस कुणाला मागं पुढं बघत नाहीत, खटाखट खटाखट गुन्हे दाखल होतात, करिअर कुणाचे उद्ध्वस्त होतात. विचार करा मित्रांनो. याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी संतोष शिंदे या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतून मी आपल्याशी या सामाजिक विचारपीठावरून संवाद साधतोय. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, परंतु प्रत्येक शिवप्रेमीपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. त्याचं कारण असं आहे, काही लोक धर्माच्या नावावर विष कालवण्याचं काम करतात आणि काही लोक महापुरुषांच्या प्रतिकांची अर्थात पुतळ्यांची, त्यांच्या विचारांचा अवमान करून, बदनामी करून सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, धार्मिक विष कालवण्याचा प्रयत्न करतायत. माझी हात जोडून विनंती आहे, सावधान. या दंगलखोरांपासून, या सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या विषारी आणि विखारी लोकांपासून सावध राहा. कायदा सर्वश्रेष्ठ आहे, पोलीस प्रशासन आहे, सरकार आहे. सरकारकडे मागणी करून जो कुणी चुकीचं कृत्य करेल, पुतळ्याचा अवमान साधा नाही हो. तुम्ही एका पुतळ्याचा अवमान कराल, निघून जाल, पण वेदना प्रत्येक शिवप्रेमींच्या मनावर होते. आणि शिवप्रेमी कुठल्याही विचारांचा असू द्या, तो पुरोगामी परिवर्तनवादी असू द्या किंवा प्रतिगामी असू द्या, त्याच्या भावना दुखावल्या जाणारच, कारण आमच्यासाठी आमचा राजा सर्वश्रेष्ठ आहे. शिवाजी महाराजांना एका जातीत एका धर्मात नका तुम्ही अडकून ठेवू. शिवाजी महाराज हे युगपुरुष आहेत, वैश्विक राजे आहेत. त्या राजांची बदनामी करताना तो विचारच तुमच्या मेंदूमध्ये कसा काय येऊ शकतो? तो मेंदू ठेचला पाहिजे, ही खरी विकृती आहे. आणि ही गोष्ट दौंडमध्ये घडली आहे. दौंड तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अवमान झाला. संपूर्ण दौंड तालुका सध्या ऍक्शन मोडमध्ये आहे. शिवप्रेमी म्हणतायत जो गुन्हेगार आहे तो पकडला गेलाय, तो दारू पिलेला होता आणि दारूच्या नशात त्याने ते कृत्य केलं अशी माहिती पुढे येते. तो दारू पिऊ नाही तर अजून काय पिऊ कोणाचं, तो चुकीचं कृत्य कसं काय करू शकतो? एक तर त्याने ठरवून केलंय किंवा त्याला ठरवून कुणीतरी पाठवलंय, त्याचा मास्टर माइंड सुद्धा शोधला पाहिजे, कारण मास्टर माइंडच विकृती असू शकतो. मग ती त्याच्या धर्माची असो किंवा कुणी असो, काही देणं घेणं नाही. आणि आमचा राजा तुम्ही बदनामी करावी, अवमान करावा एवढा छोटाही नाही आणि त्यांना करू नका. छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं आम्ही कुणीही असू द्या, कुठल्याही विचाराचे, आम्ही राजांच्या अशा अवमानामध्ये तडजोड सहन करणार नाही, स्वीकारणार नाही आणि जो कोणी विकृत असेल त्याला सुट्टी पण देणार नाही, कायदा सुद्धा देणार नाही. एक वकील म्हणून नाही मी चर्चा करत, एक शिवप्रेमी म्हणून सांगतोय, आपल्यासाठी या महाराष्ट्रासाठी शिवाजी महाराज खूप मोठे आहेत आणि तो गुन्हेगार शिवाजी महाराजांचा अवमान करतो आणि पोलिसांना सापडत नाही, दोन दोन दिवस मोबाईल त्याचा तिथंच हरवतो आणि त्याच्याहून तो ट्रेस होतो कोण आहे तो.
हे भयानक घडतंय. मला तर अशी शंका आहे आणि असा संशय, महाराष्ट्रात कुठेही असू द्या, अशा घटना का घडल्या जातात, घडवल्या जातात का? किंवा हे असंच होत राहिलं तर विनाकारण सामाजिक विद्वेषाचं त्या ठिकाणी राजकारण केल्याशिवाय राहणार नाहीत लोक. काही लोकांना हेच पाहिजे, सतत समाजामध्ये वाद लावायचे, विष कालवायचे. पण समाज राहू द्या बाजूला, तुम्ही महापुरुषांना टार्गेट करायचा काय संबंध? यासाठी तुम्ही जन्माला आलात का? अवमान करणारा कुठलाही जाती धर्माचा माणूस असू द्या, तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला संस्कार असलेच दिलेत का? तुमचे विचार असेच घाणेरडे आणि विकृत आहेत का? का तुम्हाला असा अवमान करून सामाजिक विद्वेषाचं राजकारण करून मताची पोळी भाजायची किंवा वेगळं राजकारण करायचं असं असेल तर सावधान. ही विकृती आहे आणि ही विकृती जबाबदार लोकांनी वेळीच कायदेशीर पद्धतीनं ठेचली पाहिजे. दौंडच्या पुतळ्याच्या अवमानाचा जो कोणी मास्टर माइंड आहे तो सुद्धा पोलिसांनी शोधून काढला पाहिजे, अन्यथा ह्या अशा विकृत्या बळावल्या जातील. आणि मग हे दारू प्यायला होता, मग तसंच चार्जशीटमध्ये येणार आणि नशेमध्ये केलं म्हणून तसंच त्याला जर उद्या माननीय न्यायालयासमोर उभं केल्यानंतर त्याला शुद्धी नव्हती असं जर आर्ग्युमेंट झालं तर त्याला काय उत्तर देणार? लक्षात घ्या, ह्यांचे डावपेच कसेही असू शकतात. परंतु दौंडमध्ये कुळवाडी कुळभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यांचा झालेला अवमान हा तमाम शिवप्रेमींसाठी अत्यंत संतापजनक आहे, भावना दुखावणारा आहे, सहन होणारा नाही. जो कोणी गुन्हेगार असेल त्याला आता सुट्टी देऊ नये आणि त्याचा मास्टर माइंड शोधावा, त्याला सुद्धा कठोर शासन झालं पाहिजे, अशी एक शिवप्रेमी म्हणून माझी मनस्वी इच्छा आहे. शिवप्रेमी म्हणून तुमच्या काय भावना आहेत ह्या नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि याच ठिकाणी खाली कमेंटमध्ये चर्चा करा. जय शिवराय. गुन्हेगाराला कठोर शासन झालं पाहिजे, कुणालाही सुट्टी देऊ नये, पाठीशी घालू नये आणि मला विश्वास आहे सरकार कुणालाही पाठीशी घालणार नाही. जय शिवराय.